तुझ्या नावाचा अर्थ माहिती तुला?
नाही.
अगं उर्वी या नावाचा एक सुंदरसा अर्थ आहे ना, काय सांग बरं?
नाही माहित.
नाही माहिती?
नाही.
बाबांना विचारलं नाहीस कधी की बाबा माझं नाव जे उर्वी ठेवलं आहे ते उर्वीचा अर्थ काय? बरं, तू इथे कशासाठी आली आहेस?
हनुमानांना भेटायला.
ओके, भेटली आहेस का?
हा.
कुठे आहेत ते? अगं हे हनुमानांची आई जी अं अंजनेरी म्हणून अंजनी माता आहे ना, त्यांचं हे मंदिर आहे.
मंदिरात.
आतमध्ये जाऊन आलीस? तर आता इथून जे वरती ना ते बघ तिकडे दिसतात की ते लोक दिसतात की तिकडे जातात, तिथून वरती जायचं आहे आणि वरती हनुमानांचं मंदिर आहे आणि काय तिथे त्यांचं जन्मस्थान झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, तू जशी लहान आहेस ना तशी हनुमानसुद्धा ज्यावेळेस लहान होते ना तशी तिथे वरती मूर्ती आहे. बघशील ना? येस, चल बाय. आता तुला थोड्या वेळाने मी पण यूट्यूबला टाकतो. हां, अरे तुम्ही आलात नंदुरबार, तुम्ही व्हिडिओमध्ये आलात, तुमचा व्हिडिओ टाकला सुद्धा. हनुमानांच्या वडिलांचं नाव काय? हां, अगं तू लाजत तर नाहीस, पण नाव काय?
पूर्वी.
उर्वी. तुझं नाव ठीक आहे, हनुमानांच्या वडिलांचं नाव काय?
हा.
हो, म्हणून दाखव बरं, चला बरं.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत बलधाम, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर बजरंग बजरंगी, उनके सुमन के संगी, कंचन वरन विराज सुवेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र ध्वजा विराजे, खांदे साजे, शंकर केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन.
अरे वा वा वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा एकदा. अरे वा, छान छान. खरं तर मी तुझ्या नावाचा अर्थ माहिती तुला?
नाही.
अगं उर्वी या नावाचा एक सुंदरसा अर्थ आहे ना, काय सांग बरं?
नाही माहित.
नाही माहिती?
नाही.
बाबांना विचारलं नाहीस कधी की बाबा माझं नाव जे उर्वी ठेवलं आहे ते उर्वीचा अर्थ काय? बरं, तू इथे कशासाठी आली आहेस?
हनुमानांना भेटायला.
ओके, भेटली आहेस का?
हा.
कुठे आहेत ते? अगं हे हनुमानांची आई जी अं अंजनेरी म्हणून अंजनी माता आहे ना, त्यांचं हे मंदिर आहे.
मंदिरात.
आतमध्ये जाऊन आलीस? तर आता इथून जे वरती ना ते बघ तिकडे दिसतात की ते लोक दिसतात की तिकडे जातात, तिथून वरती जायचं आहे आणि वरती हनुमानांचं मंदिर आहे आणि काय तिथे त्यांचं जन्मस्थान झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, तू जशी लहान आहेस ना तशी हनुमानसुद्धा ज्यावेळेस लहान होते ना तशी तिथे वरती मूर्ती आहे. बघशील ना? येस, चल बाय. आता तुला थोड्या वेळाने मी पण यूट्यूबला टाकतो. हां, अरे तुम्ही आलात नंदुरबार, तुम्ही व्हिडिओमध्ये आलात, तुमचा व्हिडिओ टाकला सुद्धा. हनुमानांच्या वडिलांचं नाव काय? हां.